Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
मोहोळ येथील श्री नागनाथ महाराज यात्रेमध्ये वडिलाच्या स्मरणार्थ दरवर्षीचा पायडा जपत भक्तासाठी अविनाश गोडसे आणि त्यांचे बंधू सतीश गोडसे यांच्या वतीनं विविध सोयीसुविधा पुरवण्यात आल्या. मोहोळ येथील श्री नागनाथ महाराज यात्रेमध्ये कैलासवासीय दत्तात्रय चांगदेव गोडसे यांच्या स्मरणार्थ अविनाश गोडसे आणि त्यांचे बंधू सतीश गोडसे यांच्या वतीने दरवर्षी भक्तासाठी अनेक प्रकारे सोय करण्यात येते. यंदाच्या वर्षीही श्री नागनाथ महाराज यात्रेमध्ये कैलासवासी दत्तात्रय चांगदेव गोडसे यांच्या स्मरणार्थ Solapur Jilha Parishad ग्रामीण पाणी पुरवठा प्रशासन अधिकारी अविनाश दत्तात्रय गोडसे आणि मुंबई भाईंदर येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश गोडसे यांनी यात्रेमध्ये आलेल्या भावी भक्तासाठी पिण्याच्या पाण्याची बॉटलची सोय केली. कडक उन्हामुळे नागरिकांना दिवसभर उन्हाचा त्रास होतो, त्यात पिण्यास पाणी लवकर मिळत नाही हे लक्षात घेऊन स्थानिक आणि परजिल्ह्यातून आलेल्या भक्तासाठी पिण्याच्या पाण्याची सोय केली. या उपक्रमाचे भक्तांनी कौतुक केले. पाणी बॉटल वाटप प्रसंगी मोहोळ येथील पंचायत समिती गट विकास अधिकारी आनंद मिरगणे, मोहोळ पंचायत समिती माजी उपसभापती बाळासाहेब गायकवाड, बप्पा देशमुख, मोहोळ येथील कन्या प्रशालेचे प्राचार्य सुधीर गायकवाड यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी सुनील गायकवाड, कारभारी गायकवाड, अविनाश गोडसे, आसावरी गोडसे, आदेश गोडसे, श्लोक गोडसे, जान्हवी गोडसे, विभावरी गोडसे आदी गोडसे परिवार उपस्थित होते.